नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून बारामतीमधील गायींची चालू मार्केट रेंज पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची तारीख आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, काळ बांड कालवड तपासून आहे.
तीन महिने.
तीन महिन्याचं गाभण तपासून आहे. साडात अंतर ठेप्याला पण आणि उंचीपुरी कालवड आहे. दाताला कसे?
दादाला चौशे आहे.
चौशे. काय किंमत सांगताय?
तिचं पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट हजार. द्यायचं घ्यायचं काय
काय देवाला बसल्या देऊ हिशोबाने पंचावन्नच्या आसपास देऊ.
काय सांगा तरी हिशोबान काय. पा पंचेचाळीस सत्तेचाळीसला होणार होईल का?
नाही, पन्नास पंचावन्नच्या आसपास होईल.
मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस पंचेचाळीस पंचेचाळीस सत्तावीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस पंचेचाळीस सत्तावीस. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. या ठिकाणी व्यवहार चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
लगेच असलं म्हणायचं नाही.
नका पन्नास आणि पंचेचाळीस म्हणू, पन्नास आणि पंचेचाळीस म्हणू नको.
नाही नाही. पटलं देणार जाऊ दे, एक कमी चाळीसला दे. मोकळ्या मनाला न म्हण.
दे रे सागर,
एक कमी चाळीसला व्यवहार चालू आहे,
काम केलं काय
द्या.
दे ना किती हान हान
बसा.
पाहू शकताय.
बसा राव सागर, द्या.
चालू सौदा आहे इथं बाजारात.
माणसाला लय मग. या बरं बरोबर हा ना दावा. हा ना मानले. हा ना पटलं द्या, पण एक वर देतो. हा ना भावाने करा नका राव.
चव्वेचाळीस म्हणतायत, पाहू शकताय तुम्ही.
ए, काय म्हणत
थोडं राजी कोण मागते जग जग दोन वरला हान बरं हान मोकळ्या मनानं माघारी येऊ नको. हान.
बेचाळीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे मित्रांनो ह्या गाईचा. पाहू शकताय, लाईव्ह सौदा दाखवलेला. तर पाहू शकताय, ज्यांच्या मंडपातील गायींसाठी कमेंट्स येतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवतोय. पाहू शकताय तुम्ही, ठेप्याला वगैरे सडात अंत सडात अंतर नाही, परंतु ठेप्याला वगैरे चांगली गाय. काय किंमत सांगता ह्याची बाहेर? हो, काय किंमत सांगता ह्याची?
काय एक लाख चाळीस हजार कमी जास्त होईल.
एक चाळीस. द्यायचं घ्यायचं का? मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. किती वेत आहे ह्याचं?
दुसऱ्यांदा सेकंड टाइम सहा दहा
दुसऱ्या दाताला कसं? सहा दात आहे. किती पिले पहिला रोल?
सोळा लिटर एका वेळेस पिळले.
सोळा लिटर एका वेळेस. अंगाची साडाची गॅरंटी देणार.
शंभर टक्के बोली.
मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. चालतं, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता, सहा दात आहे, सोळा सोळा लिटर पिलेला म्हणतायत. तर ठेप्याला वगैरे पाहू शकताय तुम्ही.
आणि या ठिकाणी पण व्यवहार चालू आहे. तर पाऊस पाणी झाल्यामुळे मित्रांनो बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी व्यवहार होत आहेत. गायींचा बाजार थोडा जास्त नाही, परंतु थोडाफार वाढलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, हे जातीला वगैरे चांगला आहे, झाडाला पण खूप मोठी गाय आहे. तर साडात अंतर ठेप्याला पण तुम्ही पाहू शकता, साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस लिटरची गाय आहे. तर माहिती आपण जाणून घेणार आहोत याची. नमस्कार.
नमस्कार.
हा, किती वेत आहे हिचं?
आता हे खाली होणार तिसरं.
खाली होणार तिसरं. किती लिटर दूध पिले मागच्या हाताला?
पस्तीस.
पस्तीस लिटर. पर अंगाची साडाची गॅरंटी.
हा, अंगा सा साडाची गॅरंटी.
ब किती रुपये किंमत काय सांगता?
त्याची बया सांगाय आता एक पंधरा सांगतोय आपण.
एक लाख पंधरा हजार.
हा,
द्यायचं घ्यायचं काय?
देऊ लाखाच्या आसपास देऊ.
लाखाच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर शहात्तर तेरा झिरो तीन एकोणसाठ.
गाव कोणतं आपलं?
आसो.
आसू फलटण पशी का?
हा, फलटण.
बर, चालतंय. कसा आहे आजचा बाजार?
बाजार आहे बरा.
बरा आहे का बाजार? पाऊस पडल्यामुळं काय मार्केट वाढलंय का थोडं?
नाही, काय नाही, नाही काय.
नाही का वाढलं? चालतंय, ठीक आहे. कितीपर्यंत होईल ही गाय फायनल?
लाखाच्या आसपास देऊ.
लाखाच्या आसपास. चालतंय, बांधा. व्यापार आहे ना आपला? चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे खूप मोठी गाय आहे आणि ठेप्याला पण चांगले आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. आणि आणखी एक सूचना तुम्हाला सांगायची की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकता ही शिंगडी गाय आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता, कासाला वगैरे चांगले आहे. हा ना, काय सांगता या गाईचं?
सांगा नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. किती लिटर पिले मागच्या वेताला?
बावीस लिटर पिळले.
बावीस लिटर. द्यायचं घ्यायचं कितीला होईल फायनल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस पासष्ट झिरो आठ बावन्न.
गाव कोणतं आपलं?
चांदूरवाडी, बारामती.
बर, चालतं. अंगाची साडाची गॅरंटी देणार? चालतं, ठीक आहे, ओके.
दे नोट.
पाहू शकता पार्टी गाय आहे. काय किंमत सांगता ह्याची?
द्या की नोट.
किंमत काय सांगता ह्याची?
वीस हजार.
वीस हजार. पार्टी. दूध किती आहे चालूला?
चालूला दूध बारा लिटर.
बारा लिटर. सहा सहा. एखादा गिराय घरी आल्यावर पिऊन देणार का त्याला?
द्या ना.
बर, फायनल कसं होईल ह्याचं?
फायनल होईल अठरा.
अठरा हजार. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी.
शहाऐंशी.
तुमचा सांगा हो. तुमचा नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
त्यांना व्हिडिओ काढ.
शहाऐंशी डबल झिरो शेहेचाळीस त्र्याण्णव एकावन्न.
शहाऐंशी डबल झिरो सेहेचाळीस त्र्याण्णव एकावन्न.
हा, बाळासाहेब शेंडगे.
बाळासाहेब शेंडगे. गाव कोणतं?
निरा निरा.
निरा वागस.
नाही नाही, निरा.
निरा, बारामती, जिल्हा पुणे. चालतंय. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी आहेत. तर वीस हजार किंमत सांगितलेली आहे. बारा लिटर दूध आहे आणि फायनल अठरा म्हणतायत, तरी पण थोडंफार कमी जास्त होतील. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ज्यांच्या पार्ट्या गायसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही गाय दाखवलेली आहे आपण.
चार महिन्याचे काय? तर चार महिन्याची गाभण तपासून आहे. विशेष म्हणजे खाली ठेप्याला वगैरे आणि सडात अंतर गायला चांगला आहे. गाय काळे आणि शिंगडे. होय, किती वेत आहे ह्याचं?
तिथं पोटातलं तिसरं आहे.
पोटातलं तिसरं. चालवलं दूध किती पिऊन देणार ना? बर, काय फायनल काय किंमत होईल ह्याची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. फायनल कसं होईल?
होईल इकडे तिकडे बसल्या.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. गाव कोणतं आपलं?
दत्ता आठवळे.
दत्ता आठवले, खंडस, बारामती. जाऊ दे ओढा. कसा आहे बाजार आजचा? चांगल्या चांगलं चालते चालते, ठीक आहे. बांध पाहू शकता आणखी एक ही पार्टी आहे. तर ज्यांच्या कमेंट येतात तर त्यांच्यासाठी. दूध किती आहे चालूला? दहा लिटर. दाताला कसं आहे?
दाताला साई जाते.
साय दात आहे, दहा लिटर दूध चालूला. लावलेलं वगैरे काय आहे का नाही? लावले. बर, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
हा, नव्याण्णव साठ अकरा एकोणसाठ बारा.
मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अकरा एकोणसाठ बारा. शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती द्यायची फायनल गाय?
फायनल द्यायची पस्तीस हजार.
पस्तीस हजाराला. चालतंय, जाऊ दे. सहा दात आहे, दहा लिटर दूध आहे. तर काय वांड कालवट आहे, खाली ठेप्याला ही तुम्ही पाहू शकताय. पस्तीस हजार रुपये द्यायची म्हणताय. तर मोबाईल नंबर सांगितलेला आहे त्यांनी, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं ना आतापर्यंत त्यांनी. पाहू शकताय शेतकऱ्याची गाय आहे. तर किती वेत आहे हिचं?
इथं तिसरं.
तिसरं. टाइम किती?
हा,
टाइम किती?
चार महिन्याचे, सव्वा चार महिन्याचे गाभण आहे.
सव्वा चार महिन्याची गाभण आहे.
आणि दूध आहे साधारणतः बा बारा लिटर पर्यंत देते दूध तासात.
बारा लिटर चालूला.
हा, चालेल.
चार साडेचार महिन्याची गाभण आणि बारा लिटर दूध चालूला. किंमत काय सांगता ह्याची?
त्याच्यावर पस्तीस हजार.
पस्तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल? काय सत्तावीस ला होय. बर, चालतंय. शेतकरीच आहे ना आपण? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुरेश भोसले,
सुरेश भोसले, गाव?
सासवड जंजिनी, फलटण.
बर, Mobile number?
सत्त्याण्णव तीस एक्केचाळ अडतीस झिरो एक.
चालतंय, ठीक आहे. दुधाची ही गॅरंटी देणार ना सगळं?
शंभर टक्के.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता या कालवडीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे चांगले, सडात अंतर वगैरे. दाताला कसे? दाताला दाताला दोन दात आहे, पाहू शकताय. दोन दात मोठं, बाकीचे लहान, यावरून ओळखायचं. काय किंमत सांगता ह्याची?
काय माहित पुढं विचारायला लागलं.
थोडं मालक दुसरा आहे कोण?
हे जीव आहे.
सांगायला एक पंधरा, द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
शिव आहे, देऊ लाखाला.
हा, लाखाला काय ऐंशीला पंच्याऐंशी होईल का?
नाही नाही, गेल ना.
होय. मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर शहात्तर तेरा झिरो तीन एकोणसाठ.
बहात्तर शहात्तर तेरा झिरो तीन एकोणसाठ.
झिरो तीन एकोणसाठ.
चालतंय, ओढा, जाऊ द्या.
आपले एक हत्यार आहे या इकडं.
तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा. आपण थोड्याच परंतु चांगल्या चांगल्या गायी किंवा चांगला बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.